माहौल से ये शुरुआत हुई है। हमारा माधुरी सखी मंच का ये दूसरा स्नेह सम्मेलन होने जा रहा है दोस्तों।
गेली गेली भेटाय गेली मम्मी गेली भेटायला.
गए साल।
जय मल्हार. सुप्रिया सूरज ब्लॉगमध्ये आज सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे nashikला. बस सकाळी आम्ही पाच वाजेचं घरातून निघालेलो आहे ना. सध्या आहे बघा सासवडला आम्ही थांबलेलो आहे. आणि संध्याकाळ सकाळचे नऊ वाजत आले, नऊ वाजले, पण बसच नाही आहे. कार्यक्रमाला जायचं आहे माधुरी सखी मंच मेळावा, पण अजून गाडी चालू नाही आहे. बघा कंटाळा आलाय, असं वाटतं घरी निघून जावा, इतका कंटाळा आलाय मला, वैतागले अक्षरशः मी. जायची पण इच्छा मरत चालली आहे. आता दुसरा पर्याय पण नाही. प- पाच पाच वाजेचा कार्यक्रम आहे, तर पुन्हा jejuriवरून आम्ही निघालो, सासवडला आलो jejuriवरून. साडेसातची बस होती, बस खराब होती मग त्यामुळं टाईम झाला. बस रिपेअरिंगचं काम चालू आहे, बघू आता कसं काय ते. लई कंटाळा आला आहे, एकदम बेकार वाटतंय, असं वाटतंय ना घरी निघून जावा. बघू अजून दहा पंधरा मिनिटात जर बस आली तर ठीक, नाही तर मग रिटर्न आपण घरीच जाणार, मग मेळावा कॅन्सल, मग नाही जायचं. आताशी बस भेटलेली आहे आम्हाला आणि आम्ही आता चाललोय nashikला. वैताग आले, शेवटी निघाले होते, घरी जायची इच्छा होत होती, जायचंच नव्हतं मला आता nashikला जायची इच्छा मरून गेली, पण आता बस आली आहे, चाललोय आता. बघू कसा का प्रवास होतो तो आपला. नंतर पुढचा पुढे दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेराने.
गप आता. गप.
चाहूँगा दोस्तों, आज इस व्यस्त कार्यक्रम में भी इन्होंने माधुरी सखी मंच को वक्त दिया और यहाँ पर उपस्थित रहे। बहुत ही बढ़िया माहौल से ये शुरुआत हुई है। हमारा माधुरी सखी मंच का ये दूसरा स्नेह सम्मेलन हो रहा जा रहा है दोस्तों।
गेली गेली भेटाय गेली मम्मी गेली भेटायला.
गए साल।
सगळ्या मैत्रिणींना भेटायला. है ना?
आपल्या एका सखीने माधुरीताईंसाठी सोन्याची नथ पाठवलेली आहे. सो मी तिच्या बिहाफमध्ये माधुरीताईंना ही नथ देत आहे. सोन्याची नथ.
बंधू भगिनींनो, आज मला या ठिकाणी आपण आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वप्रथम माधुरी सखी मंचचे मनापासून आभार व्यक्त करतो.
मुंबई, ठाणे, भिवंडी आणि nashik,
तू आगाऊ डबळे हलत राहिलीस ना, मला काही व्हिडिओ काढून द्यायची नाहीस तू.
संभाजीनगर, सोलापूर अशा लांबून या ठिकाणी कार्यक्रम अटेंड करण्यासाठी.
प्रकटपणे प्रत्येक महिलेला आपला हे मिळवून देण्याचं काम करतात. मी आज या ठिकाणी माधुरीताईंना धन्यवाद देते की आपण प्रत्येक वर्षी असा जो कार्यक्रम करता त्या कार्यक्रमातून ज्याही महिला आपल्या सामाजिक कार्यात काम करत असतात आणि तुम्ही या कार्यक्रमातून त्यांच्या पाठीवरती जी शाबासकीची थाप देतात त्यांनी अजूनच त्यांना पाच वर्षाचा मोठा हे मिळतो. मी माधुरीताईंना धन्यवाद देते. आज त्यांनी मला इथे बोलवलं. या मेळाव्याला पायल गुरु मी शुभेच्छा देते कार्यक्रमानिमित्त आणि धन्यवाद.
काय जायचं जमतंय जमतंय का? आऊ
Thank you, thank you much.
चाव तुला, चाव तुला. ते बघ, अरे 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 माझ्या हातात टाकलं सुप.
आपल्यामध्ये आत्ताच उपस्थित झालेले ए सी पी देशमुख साहेबांचं मी स्वागत करतो. मी पायल नंदगिरीजींना अनुरोध करेल की देशमुख साहेबांचं स्वागत त्यांनी करावं.
सर्वजण आपल्याला त्याबद्दल मार्गदर्शन करतीलच, परंतु या निमित्ताने या कायद्यांविषयीच्या ज्या तरतुदी आहेत त्याविषयीची जी माहिती आहे ते सर्व आपण येथे जे उपस्थित आहेत फक्त आपल्यापुरती न ठेवता जेव्हा या कार्यक्रमातून आपण घरी जाल तेव्हा याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आपण जर केलं तर खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचे जे काही उद्दिष्ट आहेत ते पूर्ण झाले असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून इथलं जे काही मार्गदर्शन आहे ते आपण व्यवस्थित ऐका आणि या पद्धतीने आपण मार्गदर्शन पुढे किमान आपल्या संपर्कात येणाऱ्या दहा स्त्रियांना कराल अशा अपेक्षा इथे मी व्यक्त करतो. आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम येथे आयोजित केला त्याबद्दल पुन्हा माधुरी सखी मंच चे जे आयोजक आहेत त्यांना पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना पुढच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you sir. मित्रांनो, आपल्या nashik चे जे आयुक्त,
देशात जे काही प्रश्न आपल्याला रोज रोज भेडसावत असतात त्याबद्दलचं एखादं लेक्चर किंवा त्या गोष्टीबद्दलची माहिती देण्याचा कार्यक्रम तुम्ही हा ठेवला आहे, अतिशय कौतुकास्पद आहे. आणि महाराष्ट्राच्या को-, कानाकोपऱ्यामध्ये तुमच्या सदस्य आहे, त्यानिमित्ताने महाराष्ट्रात स्वतःच्या घरात स्वतःच्या मित्र मैत्रिणींना सांगण्याचा हेतू तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपलब्ध झाला आहे. खरंच माधुरी बागजे त्यांचं मनापासून मी टीमचं पूर्ण अभिनंदन करतो, कारण की सायबर क्राईम हा एवढा अत्यंत गंभीर विषय आहे. चव्हाण साहेबांनी सांगितलं केवळ बँकेचा फ्रॉड नव्हे किंवा तुमचं ए टी एम कार्ड साफ करण्याचा किंवा तुमचे ओ टी पी गोळा करण्याचा नुसता तेवढाच धंदा राहिलेला नाही, तर या सायबर क्राईममुळे अतिशय गंभीर गुन्हे घडत आहेत. देशमुख साहेबांनी कालची मी पोलिसांची एक बातमी वाचली की ऑनलाईन वेगवेगळ्या ॲप्सच्या द्वारे मैत्री करून एखाद्याचं आयुष्य संपवणं, एखाद्याचा मर्डर करणं, या सुद्धा गंभीर गुन्हे या साय सायबर क्राईममुळे व्हायला लागले. मी मनापासून पोलीस यंत्रणेचं, महाराष्ट्रातील महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो. खरंच अख्ख्या देशामध्ये महाराष्ट्र असेल की ज्यांनी सायबर क्राईमवर काबू करण्याचा प्रयत्न केला, केवळ ते ॲप्स आणि ते त्यांच्यावर नाही तर ते जे असली गुन्हेगार आहेत त्यांना पकडायचा कार्य त्यांनी एक मोठी यंत्रणा उभी केली. आणि खरोखर हे महाराष्ट्र पोलीस आहे, मुंबई पोलीस आहे म्हणून आपण सुखी जगतोय, आपलं चांगलं संरक्षण होतंय. देशमुख साहेब, हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण इथे आलेलो आहे. या महिला इतक्या सक्षम झाल्या की काही वर्षांनी आपल्याला हळदी कुंकू करायला लागतील आणि यांना आमंत्रित करायला लागतील. पण हळदी कुंकवाच्या निमित्ताने जे वाण, विचारांचं वाण तुम्ही एकमेकांना देताय आणि घेऊन जाताय, हे अतिशय कौतुकास्पद आहे. महाराष्ट्र पोलीस आहे तोपर्यंत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. महिला पुरुषांपेक्षा पुढे गेलेल्या आहे आणि पोलिसांकडनं तसं रोज प्रशिक्षण दिलं जातं. आपल्याला कळत पण नाही, एखाद्या गुन्हेगाराला कळत पण नाही की एखाद्या मुलीची छेड काढतो ती पोलीस असते आणि ती कधी त्याला अंटी लावते त्याला कळत पण नाही. तर घरी गेल्यावर हॉस्पिटलमध्येच कळतं की आपण काय चूक केली आहे. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांचं पण मनापासून अभिनंदन करतो, माधुरीजींचं मनापासून अभिनंदन करतो. माझा एक कार्यक्रम चालू होता, त्या कार्यक्रमात मी उठून आले, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो की मला जावं लागेल, पण मला बोलवलं आणि इथे संधी दिली त्याबद्दल आभार मानतो.
Thank you Chaudhari sir. मैं अ, अरे आप ऐसे शांत क्यों बैठे हैं?
Thank you. खरं तर हा खूप छोटंसं स्वागत आहे माधुरीताईंचं. एवढा मोठा पसारा आज न केवळ भारत, महाराष्ट्र में, भारतभर आपल्या सख्या हा माधुरी सखी मंच पोहोचलेला आहे.